या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्रात अनेक प्रकारची वतने होती. त्या वतनांच्या प्रकाराबद्दल सुरुवातमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या. पूर्वी वतने ही शासनाकडून सेवांच्या, जबाबदाऱ्यांच्या, पदांच्या बदल्यात दिली जायची. त्या ठिकाणी जमीन हक्क. आता थेट मुद्द्याला हात घालण्याच्या मध्ये वतनांचे पाच प्रकार त्या ठिकाणी पडतात. सेवा वतन, ज्यामध्ये पाटील, कुलकर्णी, महार, रामोशी, भिल्ल, गवळी यांना वतने दिली जायची. दुसरा म्हणजे इनामी वतन, धर्मदाय, देवस्थान एखाद्या व्यक्तीला सेवेच्या मोबदल्यात दिली जायची. यात देवस्थान इनाम किंवा ब्राह्मण इनाम, धर्मदाय इनाम यांचा समावेश असायचा. तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे कार्यालयीन वतन. विशेष पदासाठी, पदोन्नतीसाठी देशमुख वतन, देशपांडे वतन, कुलकर्णी वतन ही वतने असायची. महसुली वतन म्हणजे राजस्व गोळा करणाऱ्यांना, नोंदी ठेवणाऱ्यांना दिलं जायचं. त्यामध्ये शेट्टी, मुळाधिकारी, कुलकर्णी, महसुली वतन याचा समावेश असायचा. पाचवा म्हणजे सैनिकी वतन. सुरक्षा, रक्षण सेवेच्या मोबदल्यात त्या ठिकाणी वतने दिले जायचे. गाडा वतन, पोलीस वतन, रामोशी वतन हे यामध्ये यायचे. एकूण पाच प्रकार पडतात, त्याचे उपप्रकार विविध आहेत. हे सर्व प्रकार महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे त्रेसष्ट बासष्टच्या कायद्याअंतर्गत रद्द करण्यात आले. आता फक्त वतन या नोंदी दिसतात. वतनमुक्त करून घेणे महत्त्वाचे ठरते आणि कायद्याने या जमिनी तेव्हाच क्लिअर टायटल बनतात. त्यामध्ये वतनमुक्तीची प्रक्रिया आहे, ती सर्व वतनांना सेम आहे. तुम्हाला ही प्रक्रिया करायची असेल तर तुमचे कागदपत्र तपासा, नोंदी मिळवा. या नोंदी घेऊन तुम्ही एस डी कडे अर्ज करा. अर्ज केल्यानंतर हिअरिंग होईल, आपले कागदपत्रे तपासली जातील. वैधता असेल तर तुम्हाला एस डी ओ आदेश देतील. तो आदेश घेऊन तुम्ही म्युटेशन एंट्री तलाट्याकडे त्या ठिकाणी करून घ्या. क्लिअर टायटल जमीन तुमच्या वारसांच्या नावावरती होईल आणि तुम्हाला संपूर्णपणे उपभोग घेता येईल. विक्री, गहाणखत या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ती जमीन रजिस्टर केली जाईल. रजिस्टर ऑफिसमध्ये ते बंधनकारक ठरेल, योग्य ठरेल, कायदेशीर ठरेल. अशी प्रक्रिया या माध्यमातून आपण संपन्न करू शकतो. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया नव्या माहितीसह नव्या व्हिडिओत. तोपर्यंत पाहत रहा कायदा डॉट कॉम. धन्यवाद.